नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे इंदापूर या ठिकाणी. आपण इंदापूर शहरामध्ये अनेक दिवसापासून पाहत होतो की नागरी संघर्ष समिती या समितीने अनेक दिवस घरपट्टीवरलं चोवीस टक्के जे सरकार जे व्याज लागायचं ते व्याज माफ करावं, की त्याच्यावरती जो दंड बसायचा तो माफ करावा, त्यासाठी नागरी संघर्ष समितीने इंदापूर नगरपालिकेच्या समोर अनेक महिनोन महिने आंदोलन केलं. तर त्या आंदोलनाला यश मिळालं आणि सरकारने तसा तो निर्णय घेतला, त्याच्यामध्ये चेंज केलं आणि त्याचा फायदा फक्त इंदापूर नगरपालिकेच्या आवारामध्ये राहणाऱ्या नागरिकांनाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या संबंध नागरिकांना, महाराष्ट्रातल्या संबंध नगरपालिके नगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक घराला, प्रत्येक नागरिकाला त्याचा फायदा झालेला आहे. तर त्याच विषयाची आज आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी, त्याच्यावरती सविस्तर माहिती सांगण्यासाठी इंदापूर म्हणजे नागरी संघर्ष समितीचे सदस्य कृष्णा ताटे साहेब आपल्या सोबत आहेत. तर त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया की काय त्यांचा विषय होता आणि त्यांच्या आंदोलनाला कसं यश प्राप्त झालं, त्यांनी किती दिवस आंदोलन केलं. तर ताटे सर, आपलं बीकेपी मराठीमध्ये स्वागत आहे. तर काय आपला विषय आहे तो जरा समजावून सांगा. आपण किती दिवस आंदोलन केलं, कुणा कुणाला भेटले, या आंदोलन वेळी कुणी कुणी आपल्याला भेट दिली, तर त्याचा लेखी जी आर आपल्याला कधी मिळाला त्याविषयी आपण सविस्तर सांगा.
इंदापूर शहरवासियांना आनंदाची बातमी देताना आम्हा सर्वांच्या मध्ये उत्साह संचारलेला आहे. एक एप्रिल दोन हजार सतरा पासून इंदापूर नगरपालिकेने घरपट्टीवर, पाणीपट्टीवर चोवीस टक्के व्याज लावलं, शास्ती लावली, दंड लावला आणि हा बोजा गेली आठ वर्ष नागरिकांवरती मोठ्या प्रमाणात पडत आहे. हा बोजा नागरिकांना सहन न झाल्यामुळं नागरिक फार दबावाखाली होते, वैतागलेले होते, कारण आकडे फार मोठे होते आणि याच्या विरुद्ध संघर्ष केला पाहिजे म्हणून संपूर्ण शहरातील नागरिक एकत्र आले. इंदापूर शहर नागरिक संघर्ष समितीची स्थापना केली आणि ही स्थापना करून शहरामध्ये आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामध्ये जाहीर सभा घेतल्या, मोर्चे काढले, संघर्ष केला आणि या संघर्षाला यश आलं की महाराष्ट्र शासनाने घरपट्टीवरील चोवीस टक्के व्याज माफीसाठी, शास्ती माफीसाठी एक अभय योजना लागू केली आणि ही अभय योजना लागू करत असताना कायदेशीर अडचण येत होती. शासनाने महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्टचा एकशे पन्नासचा क मध्ये दुरुस्ती करून शासनाला नगरपालिकेच्या घरपट्टीवरचं, पाणीपट्टीवरचं व्याज, शास्ती माफ करता येईल याच्यासाठी जिल्हाधिकारी व महाराष्ट्र शासनाची परवानगी घ्यावी लागेल असा कायदा केला.
हा कायदा होऊन आज जवळजवळ महिना दीड महिना झाला. आम्ही नगरपालिकेकडे या संबंधात मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करतो आहे, अपडेट घेतो आहे, कारण दहा कोटी रुपयापर्यंतची अमाऊंट याच्यामध्ये शहरवासियांची माफ होणार आहे आणि ही लवकरात लवकर प्रस्ताव शासनाकडे गेला पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. पण
नगरपालिकेने तो प्रस्ताव पाठवायचा आहे का?
हा, इंदापूर नगरपालिकेने तो प्रस्ताव पाठवायचा आहे आणि त्यानंतर हे शंभर टक्के माफ होणार आहे. शासनाने मान्यता देण्याची भूमिका आधीच घेतलेली आहे, कारण ही अभय योजना आहे. त्याच्या उपर जाऊन मी लोकांना आव्हान करेल की आपण कुठल्याही प्रकारचं व्याज, दंड, शास्ती नगरपालिकेत जाऊन भरू नका.
म्हणजे इंदापूर नगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांना आव्हान आहे की दंड व्याज अजिबात भरू नका.
हो, सर्वांना भरू नका.
शासनाने निर्णय घेतलेला आहे,
हो, अभय योजनेमध्ये ते सगळं तुमचं माफ होणार आहे. आणि हे सगळे प्रस्ताव अनेक नगरपालिकेने पाठवलेले आहेत. बारामती नगरपालिका ही दंड, व्याज, शास्ती याच्याशिवाय मुद्दल घेते आहे आणि लोकांना थकबाकी नसल्याचे दाखले देते आहे, त्याच्या आधारे उतारे देते आहे. परंतु नगरपालिका इंदापूर नगरपालिकेने तशी भूमिका घेतलेली नाही. मागच्या आठवड्यामध्ये इंदापूर नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याला संघर्ष समितीचे शेकडो कार्यकर्ते जाऊन भेटले. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की शुक्रवारपर्यंत आम्ही प्रस्ताव पाठवू, त्याच्याप्रमाणे त्यांनी प्रस्ताव तयार केलेला असावा आणि शहरवासियांना अशी अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा प्रस्ताव शासनाकडे जाईल आणि नगरपालिका सुद्धा दंड, व्याज, शास्ती यांच्याशिवाय फक्त मुद्दल वसूल करेल आणि त्यांच्या मागणी रजिस्टरवरून हे दंड, व्याज, शास्ती आहे ते संपूर्ण कमी होईल.
कमी होईल.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे गंभीर की आम्ही एक एप्रिल दोन हजार सतरा पासून आंदोलन करत होतो. नगरपालिकेने आंदोलनाच्या दरम्यान आम्हाला असं लिहून दिलं होतं की आम्ही फक्त मुद्दल वसूल करू, परंतु दुर्दैवानं कॉम्प्युटरमध्ये अशी सिस्टीम होती की जे पैसे दिले जायचे ते व्याजामध्ये जमा व्हायचे. तर आमचं नगरपालिकेला आव्हान आहे की जे व्याजामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते मुद्दलामध्ये जमा झालेत असं तुम्ही धरावं आणि मुद्दलामधून त्या प्रत्येकाला संधी दिली पाहिजे. आणि ज्यांचं व्याज आणि मुद्दल वसूल केलेलं आहे, ज्यांचं व्याज दहा कोटीच्या आसपास गेल्या आठ वर्षात वसूल केलेलं आहे, शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी. ज्या लोकांनी व्याज भरलेलं आहे त्यांच्या माफीसाठी सुद्धा नवीन योजना करावी असं आम्ही आवाहन करीत आहोत.
एकंदरीत इंदापूर शहरामध्ये या योजनेस किती कुटुंब म्हणजे किती घरं पात्र आहेत?
जवळजवळ ह्यातल्या आठ हजार मालमत्ता धारकांना याचा फायदा होणार आहे.
नाही, दुसरं मला असं विचारायचं होतं की आता ह्यात अतिक्रमणामध्ये काय घरं असतात, जसं वरच्या बाजूला सरस्वती नगर वगैरे ते अतिक्रमणामध्ये मानलं जातं ना, अलीकडचा पट्टा.
इंदापूर नगरपालिकेमध्ये मालमत्ता कर वसुलीसाठी अतिक्रमणातलं घर असो अगर रेग्युलर घर असो त्याला सेवा दिली जाते. त्याच्यासाठी प्रत्येकाकडून घरपट्टी आणि नळ घेतला तर पाणीपट्टी वसूल केली जाते आणि त्या सर्वांना त्याचा गरिबापासून श्रीमंतापर्यंत ज्यांची ज्यांची थकबाकी आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या रजिस्टरला मालमत्तांची नोंद आहे त्या प्रत्येकाला त्याचा फायदा होणार आहे.
म्हणजे सगळ्यांना लाभ. म्हणजे तो अतिक्रमणात असो किंवा नसो, ही योजना सर्वांसाठी समान अशी लागू आहे आणि ही फक्त इंदापूर तालुक्यासाठी नसून महाराष्ट्रातल्या प्रत्येक नगरपालिकेमध्ये ही योजना राबव.
नसो, लागू आहे.
तर हे होते आपल्यासोबत नागरिक संघर्ष समितीचे कृष्णा ताटे साहेब. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.